लवकरच महाशिवरात्री येते, घराघरांमध्ये सगळ्यांचे उपवास असतात. आता उपवासाला नेहमी नेहमी काय बरं बनवायचं आणि तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. मग अशी ही मस्त पांढरी शुभ्र जाळीदार इडली आणि चटणी नक्की करून बघा. आता जरी तुम्हाला ही इडली उपवासाला डब्याला न्यायची असेल तरी अगदी 5-6 तास छान मऊ राहण्यासाठी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम उपवासाचं एक प्रीमिक्स बघणार आहोत. असं प्रीमिक्स फ्रीजच्या बाहेर अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. यापासून फक्त इडलीच नाही तर आप्पे असतील, उत्तपम असेल, डोसा असेल, सगळे पदार्थ तुम्ही तयार करू शकता. कोणते पदार्थ होतील ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता प्रीमिक्स बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. स्वच्छ कोरडं असावं जेणेकरून प्रीमिक्स टिकायला मदत होईल. मेजरिंग कपने 1 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात इथे आपण वरईचा तांदूळ किंवा ज्याला आपण उपवासाचा तांदूळ म्हणतो ते घेतलेला आहे. अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होईल. आता तुम्हाला जर महिना दीड महिना हे प्रीमिक्स स्टोअर करून ठेवायचं असेल तर कढई थोडीशी गरम करून घ्यायची आणि हलकासा बदामी रंग होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थंड करून मिक्सरला काढून घ्यायचं आहे. सेम कपने अर्धा कप आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. अजिबात भिजवण्याची गरज लागत नाही. तर दोन्ही जिन्नस आपण इथे कच्चीच वापरलेली आहे. 1 कप वरई, त्याला अर्धा कप साबुदाणा. आता ही दोन्ही जिन्नस मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं खरपूस भाजून याची मिक्सरला पूड करून घेतली. आता पूड करत असताना अगदीच बारीक न करता हलकासा रवाळ किंवा मोठ्या रव्याप्रमाणे आपल्याला ही फिरवून घ्यायचं आहे. हातावर घेतलं की थोडंसं खरखरीत लागतं. घरातल्या कोणत्याही काचेच्या बरणीमध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये जरी तुम्ही हे स्टोअर करून ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. फ्रीजच्या बाहेर अगदी महिनाभर व्यवस्थित राहतं. जर जास्त दिवस करायचं असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं भाजून थंड करून तुम्ही याची पावडर करून घेऊ शकता. आपण ही पावडर लगेचच वापरणार आहोत म्हणून आपण इथे अजिबात भाजून वगैरे घेतलेलं नाही. आता आपण फायनली इडली बनवायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी जे प्रीमिक्स तुम्ही घेताय ते घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे यानेच आपण बाकीची सगळी जिन्नस मोजून घेणार आहोत. तर या वाटीने बरोबर 1.5 वाटी आपण हे इडली प्रीमिक्स घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, पुन्हा एकदा सांगते, लागणारी सगळी जिन्नस एखाद्याच वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. म्हणजे प्रमाण जर तुमचं अचूक असेल तर तुमची इडली अजिबात चुकणार नाही. ज्या वाटीने 1.5 कप तुम्ही इडली प्रीमिक्स घेतले अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. दही घातल्यामुळे एक तर इडली दिवसभर मऊ राहते आणि चवीलाही छान लागते. हलकंसं दही आंबट असेल तर आणखीन मस्त इडली लागते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. आता ही सगळी जिन्नस छान आपण एकजीव करून घेणार आहोत.
पुन्हा एकदा लक्षात असू द्या, घेतलेली सगळी जिन्नस आपण मोजूनच घ्यायचं आहे. जर गरज वाटली नंतर आपण थोडंसं पाणी यामध्ये वापरू शकतो. तर पीठ थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा अर्धी वाटी आपण पाणी घेतलं आहे. यातलं सुद्धा लागेल तसं थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि खूप जास्त घट्ट नको, खूप जास्त सैलसर नको. नेहमीच्या इडलीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट पीठ आपल्यालाही भिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अर्धी वाटी आणि आता अर्धी वाटी, बरोबर एक वाटी आपण इथे साधं पाणी वापरून असं हे पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर यामध्ये दही घालायचं नसेल तर पाणीसुद्धा घालू शकता. फक्त पाण्याने ना इडली थोडीशी कडक होते, दही घातल्यामुळे थोडीशी सॉफ्ट पण होते, चवीलाही छान लागते आणि अगदी दिवसभर ती मऊसूद राहते. चांगलं एकजीव करून घेतल्याने झाकण लावून एक 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता हे पीठ भिजेपर्यंत पटकन ओल्या नारळाची चटणी तयार करणार आहोत. आता ही चटणी अगदी 2 मिनिटात तयार होते. जर तुम्हाला ही चटणी डब्याला न्यायची असेल पण पाणी घातल्यामुळे पटकन खराब होते, तर पाणी न घालता सुद्धा तुम्हाला ही चटणी कशी बनवायची आणि खराब होऊ नये म्हणून कोणत्या टिप्स वापरायचं ते सांगितलेलं आहे. तो ओल्या नारळाची उपवासाची चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. सुकं ओलं कोणतंही घेऊ शकता. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, त्याची सालं काढून घेतलेली आहे. सालांसकट घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर थोडीशी साखर घातली तरीसुद्धा चालू शकेल. चमचा 1.5 चमचा साधं दही घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला हे उपवासाला घ्यायचं असेल तर अजिबात यामध्ये दही घालू नका. पाणी वगैरे काहीच न घालता असंच कोरडं फिरवून घ्यायचं आहे, चांगलं बारीक करून घ्यायचं आहे आणि जेव्हा तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही फक्त त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. हल्ली ऑफिसेसमध्ये वगैरे गरम पाण्याची सोय असते, मग अशा वेळेस तुम्ही यामध्ये गरम पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. घरामध्ये खाण्यासाठी करतोय म्हणून अशी ही पाणी घालून थोडीशी चटणी आपण बारीक फिरवून घेतलेली आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी पळीभर कडकडीत तुपाचं मोहन गरम करून घेतलंय. तुपाऐवजी तेल घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. छान कडकडीत तुपावर अगदी पाव चमचा साधं जिरं घालणार आहोत. जर उपवासाला जिरं चालत नसेल तर फक्त थोडंसं तूप गरम करून यामध्ये घालायचं आहे. म्हणजे एक तर पचायलाही हलकी जाते आणि चवीलाही चटणी अगदी छान लागते. तर अशी ही तुमची ओल्या नारळाची उपवासाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे डब्याला न्यायची असेल तर फक्त पाणी दही न घालता बारीक करून घ्यायची आणि जेव्हा तुम्हाला खायची असेल फक्त त्यामध्ये गरम पाणी तुम्हाला घालायचं आहे. तर इथे आपली उपवासाची चटणी तयार झालेली आहे. साधारणतः एक 7 ते 8 मिनटं झालेली आहे. आपलं हे पीठ एकदा बघूया भिजले की नाही. तर थोडा जास्त वेळ असेल तर थोडा जास्त वेळ ठेवू शकता. 5-6 मिनटातसुद्धा अगदी मस्त भिजून तयार होतं. आता ज्या आयत्या वेळेस तुम्हाला याच्या इडल्या करायच्या असेल त्यावेळेस अगदी पाव चमचा एक ते इनो फूड सॉल्ट घाला किंवा खाण्याचा सोडा घालू शकता. जर नसेल तर बेकिंग पावडर थोडीशी घातली तरीसुद्धा चालू शकेल.
थोडंसं त्यावर पाणी घालायचं आहे आणि छान एकजीव फेटून घ्यायचं आहे. एक तर ही इडली इन्स्टंट आहे, त्यामुळे सोडा थोडासा घालावा लागतो, त्याने मस्त फ्लफी आणि मस्त फुलते, रवा छान फुलून येतो आणि त्याने इडलीसुद्धा अगदी मऊसूत राहते. जर तुम्हाला घालायचं नसेल तर इडली थोडीशी कडक होऊ शकते. पीठ छान फेटून घेतलेलं आहे. आता ज्याही भांड्यामध्ये तुम्हाला इडली स्टीम करायला ठेवायची त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता तुमच्यापैकी बरेच जण असतील, तुमच्याकडे भांडं नसेल तर काय करायचं आहे, घरातल्या सिम्पली वाटी किंवा छोट्या छोट्या प्लेट्स असतात त्याला तेल तूप लावून घ्यायचं आहे, त्यावर इडलीचं पीठ घालायचं आहे आणि सिम्पली धान्य वगैरे चाळण्याची चाळण असते किंवा ताटाला थोडंसं तेल लावून त्यावर तुम्हाला ते वाट्या किंवा प्लेट ठेवून द्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनटं वाफवून तुमची इडली खाण्यासाठी तयार होईल. तर असं हे आपल्याकडे स्टीमर असल्यामुळे यामध्ये सगळ्या इडल्या घातलेल्या आहेत. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 11 इडल्या तयार होतात. आता दुसरीकडे स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. असं पाण्याला उकळी आणणं गरजेचं आहे. त्यावर तुम्हाला हे इडलीचं पात्र ठेवायचं आहे. असं केलं की काय होतं, खालून छान वाफ येते, वरून इडली चांगली फुलायला मदत होते आणि भांडं सुरुवातीला गरम असल्यामुळे इडलीसुद्धा फुलायला मदत होते. त्याने तुमची इडली छान पांढरी शुभ्र आणि स्पॉन्जी होते. या सगळ्या टिप्स वापरून तुम्हाला ही इडली तयार करायची आहे. दोन्ही स्टँड ठेवलेले आहे, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर बरोबर 12 ते 15 मिनटं आपण हे छान वाफवून घेणार आहोत. तर मी इथे बरोबर 15 मिनटं मध्यम आचेवर इडल्या वाफवून घेतल्या. गॅस बंद करून 5 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे. गरम गरम असताना झाकण काढायचं नाही. मध्यभागी सुरी घातली की अजिबात सुरी ओलसर दिसत नाही आणि इडल्या छान फुललेल्या दिसत असतील. लगेचच खाली काढून घेणार आहोत आणि अजिबात याला थंड वगैरे करायची गरज लागत नाही, कारण ही उपवासाची इडली इन्स्टंट आहे, याला अजिबात थंड वगैरे करावं लागत नाही. पटकन याच्या कडा मोकळ्या करून घेणार आहोत. तशी ही तुमची छान पांढरी शुभ्र लुसलुशीत आणि अगदी तोंडात विरघळणारी उपवासाची इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला याची जाळीसुद्धा दिसत असेल, शिवाय खूप जास्त पांढरी शुभ्र आणि मस्त हलकी फुलकी इडली खाण्यासाठी तयार आहे. अशी ही गरमागरम इडली चटणीबरोबर एक नंबर लागते. आता जर तुम्हाला ही डब्याला न्यायची असेल तर एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये तुम्ही ही गुंडाळून नेली तरी अगदी दिवसभर मौसूद राहते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे चटणीमध्ये आयत्या वेळेस गरम पाणी घालून तुम्हाला चटणी डब्याला सुद्धा नेता येणार आहे. तो उपवासाचा सेम प्रीमिक्स तयार करून महिनाभर व्यवस्थित राहतं. सेम पीठ तयार करायचं, इडलीचं जसं तयार केलं, थोडंसं पातळ केलं तर छान तुमचे डोसे तयार होतील. थोडं घट्ट केलं, थोडंसं मीठ, थोडंसं शेंगदाण्याचा कूट, थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे घालून तुम्ही त्याचे आप्पे तयार करू शकता किंवा थोडंसं घट्ट पीठ करून तुम्ही आंबोळीसुद्धा त्याची तयार करू शकता. तर नक्की करून बघा, कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या Cooking ticket मराठीचे ऑर्गॅनिक मसाले किंवा पिठं तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक त्या व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्याबरोबरच एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर फक्त क्लिक करून डायरेक्ट तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला कनेक्ट होऊ शकता आणि तिथून तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.